पनवेल महानगरपालिकेच्या आरोग्य विभागात 23 वर्षे काम केल्यानंतर कांचन किशोर जाधव यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतली आहे. त्या अनुषंगाने त्यांचा सेवानिवृत्ती सोहळा रविवारी ज्येष्ठ नागरिक संघाच्या सभागृहात संपन्न झाला. या सोहळ्याला पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी भेट देऊन कांचन जाधव यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, सरचिटणीस नितीन पाटील यांच्यासह जाधव कुटुंबीय उपस्थित होते.
पण सर्वसाधारणपणानं महिला ज्या वेळेला घरातून कामासाठी बाहेर पडत असतात आणि तो सेवानिवृत्तीचा क्षण आल्यानंतर त्यांना त्यावेळेला कुटुंबाला अधिक वेळ देता येईल असंच सातत्यानं सांगत असतात. पण आज मला खात्री आहे की या टप्प्यावरती आल्यानंतर ज्या सर्व सहकाऱ्यांना आपण सोबत केली, सहकाऱ्यांना आपण मार्गदर्शन केलं आणि त्यांच्या जीवनामध्ये बदल घडावा, त्यांना आपल्या जीवनामध्ये आदर्श असं काम करता यावं, यासाठी वहिनी तुम्ही जे मार्गदर्शन केलेलं आहे मी त्याबद्दल तुमचं या सगळ्यांच्याच वतीनं मनापासून अभिनंदन करतो. आपण सर्वच मंडळी आपापल्या परीनं आपल्या विश्वामध्ये व्यस्त असतो, पण या विश्वाच्या पलीकडे जाऊन समाजाच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे ही भावना मला असं वाटतं की किशोर जाधव यांच्यापासून आपल्याकडे आलेली आहे आणि त्यामुळे तीच भावना लोकांपर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही निश्चितपणानं प्रयत्नशील राहाल.
पूर्ण जाधव कुटुंबियांचं त्यांच्या घरी जाणं, जेवणं, खाणं, कधी कधी नाश्ता, सहज गप्पा मारायला, चहा प्यायला म्हणून सुद्धा आम्ही जायचो. त्याच्यामुळे त्यावेळेला आम्हीही वहिनी आमच्या त्यावेळेपासून आमचा कौटुंबिक पूर्णपणे परिवाराशी संबंध होता आणि वहिनींनी पूर्ण कुटुंबाला सांभाळलं. किशोरच्या अचानक जाण्यामुळे जी या कुटुंबावर त्यावेळेला जी परिस्थिती निर्माण झाली होती त्याही परिस्थितीमध्ये वहिनींनी धीराने पूर्ण कुटुंब सांभाळलं आणि वहिनींच्या बरोबरीने त्यांच्या पूर्ण जाधव परिवारांनी त्यांना पूर्णपणे खंबीरपणे साथ दिली आणि त्यामुळे आजचा हा दिवस जो आहे हा आपल्याला अनेक वर्षाच्या सेवेनंतर आज त्या सेवानिवृत्त होत आहेत, पण त्या नगरपालिकेच्या महानगरपालिकेच्या सेवेतून निवृत्त होत आहेत, परिवाराच्या सेवेमध्ये ते अखंड राहणार आहेत. त्याच्यामुळे त्याच्या पुढच्या कारकिर्दीसाठी सुद्धा मी मनपूर्वक शुभेच्छा देतो.